नमस्कार मित्रांनो, विदर्भ आयएसच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आगामी संयुक्त मुख्य परीक्षा गट ब आणि पूर्व परीक्षा गट क दोन हजार पंचवीस या परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे या चालू घडामोडी आपण प्रश्नांच्या स्वरूपामध्ये पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला रिव्हिजनसाठी उपयुक्त राहील आणि काही कन्फ्युजन्स असले ते कन्फ्युजन आपले दूर होतील. यामध्ये आपण सुरुवात करूयात. महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी महिन्यामधल्या चालू घडामोडी बघूया, त्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पुढे पुढे आपण बघत जाणार आहोत. प्रश्नांच्या स्वरूपामध्ये प्रश्नच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील आणि त्यासोबत आपल्या त्याचं विश्लेषण आपण बघूयात. सुरुवात करूया आपण. पहिलाच प्रश्न आहे आपल्याकडे, पुढील विधानांचा विचार करा. काही विधानं दिलेली आहेत, विधान एक मध्ये बघूया काय म्हणतात. युनायटेड नेशन सीईबीडी ही संघटना जागतिक सांख्यिकी प्रणाली मजबूत करण्याच्या उद्देशाने स्थापन करण्यात आली. त्यानंतर विधान दोन, या संघटनेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली करण्यात आलेली होती. तर या ठिकाणी एक महत्वाचं आहे की युनायटेड नेशन सीईबीडी नावाची संघटना काय आहे. United Nation C E B D या संघटनेचा लॉंग फॉर्म होतो United Nation Committee of Expertise on Big Data and Data Science of for Official Statistics या नावाची संघटना आहे. लॉंग फॉर्म थोडा मोठा आहे, परंतु हे आपल्याला महत्त्वाचं असेल. या संघटनेची स्थापना मुळात ही सांख्य जागतिक सांख्यिकी प्रणाली मजबूत करण्याच्या उद्देशाने झालेली आहे, कारण याच्या नावातच स्टॅटिस्टिक्स, ऑफिशियल स्टॅटिस्टिक्स हा प्रॉपर असायला पाहिजे, याच्यासाठी म्हणून या संघटनेची स्थापना झालेली आहे. या संघटनेची जी स्थापना आहे दोन हजार चौदा साली करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ऑप्शन विधान दोन जो आहे, विधान दोन आपल्याला चुकीचा म्हणावा लागेल. विधान एक हा आपला अगदी बरोबर आहे, म्हणजे विधान एक या ठिकाणी दिलेलं आपल्याला बरोबर, विधान एक बरोबर आणि विधान दोन हा चुकीचा आहे, म्हणजे याचा अर्थ ऑप्शन नंबर दोन हा आपलं योग्य उत्तर या ठिकाणी आहे. विधान एक आपलं योग्य उत्तर, कारण ही सांख्यिकी जागतिक प्रणाली मजबूत करण्याच्या उद्देशाने स्थापन झालेली संघटना आहे आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला याची स्थापना झालेली नाही, त्याच्यामुळे विधान दोन जो आहे हा आपला चुकीचा, म्हणजे ऑप्शन नंबर दोन आपलं योग्य उत्तर या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी ही संघटना चर्चेत असण्याचं कारण काय आहे, तर भारत याचा सदस्य झालेला आहे. भारत याचा सदस्य जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सदस्य झालेला आहे, भारताला सदस्यत्व मिळालेलं आहे, त्याच्यामुळे सध्या ही संघटना चर्चेत आहे, युनायटेड नेशन सीईबीडी. आणि स्थापना तिची दोन हजार चौदा साली झाली होती, साधारण दहा बारा अकरा वर्षानंतर भारत त्याचा सदस्य होतोय. आता या संघटनेचा फायदा काय होईल आपल्याला, याचा फायदा सामाजिक, आर्थिक, राजकीय किंवा वैज्ञानिक या सगळ्याच दृष्टिकोनातून आपल्याला याचा फायदा होईल, कारण यामध्ये डेटा हा प्रॉपर आपल्याला मिळणार आहे आणि आपल्याला सामाजिक, आर्थिक, राजकीय जर विकास करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला धोरण निर्मिती करावी लागते आणि या धोरण निर्मितीसाठी महत्त्वाची अट आहे की आपल्याला डेटा आपल्याकडे प्रॉपर असला पाहिजे आणि तो डेटा आपल्याला या संघटनेच्या माध्यमातून प्रॉपर मिळणार आहे, हे एक होईल. त्यानंतर या संघटनेमध्ये एकूण सदस्य जर बघितले आपण सदस्य जे आहेत एकूण, तर याच्यामध्ये एकतीस राष्ट्र आहेत, एकतीस राष्ट्र सदस्य आहेत, तर सोळा या संघटना आहेत, सोळा संघटना याच्या सदस्य आहेत, तर एकतीस राष्ट्र हे त्याचे सदस्य आहेत. हे या ठिकाणी महत्त्वाचं असेल आणि दोन हजार चौदाला स्थापन झालेली संघटना आहे, त्याच्यामुळे एवढाच डेटा काही याच्याबद्दल महत्त्वाचं असेल. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया काय म्हणतात त्याच्याबद्दल. ग्रीन बुक नुकतंच vidarbh ias अकॅडमीच्या वतीनं आपल्याला एक ग्रीन बुक सादर केलं जातं जे द्वैमासिक आहे आणि हे द्वैमासिक आपल्याला चालू घडामोडीसाठी अत्यंत उपयुक्त आहे, कारण यामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने टेबलच्या स्वरूपामध्ये किंवा डायग्रामच्या स्वरूपामध्ये आपल्याला कव्हर केलेल्या सगळ्या चालू घडामोडी आणि फापट पसारा दिलेला नाही, विशेष म्हणजे कमी दिलेला आहे, थोडं दिलं आहे पण मोजकं दिलं आणि आवश्यक दिलेलं आहे, त्यामुळे डेटासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी आपल्याला द्वैमासिक असणार आहे आपल्याकडे. द्वैमासिक कारण हे दोन महिन्यांनी जाहीर होतं, त्याच्यामध्ये जानेवारी फेब्रुवारी महिन्याचं हे मासिक आलेलं आहे आणि आपल्या ॲपवरून आपण नक्की ते परचेस करू शकता. ॲपवरून आपण जर परचेस केलं तर ट्वेंटी फाय रुपीजला ते पी डी एफ आपल्याला याच्यावरती अवेलेबल होईल. पृष्ठसंख्या एकूण साठ आहे त्याची आणि ते तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूयात. जागतिक व्यापार संघटनेची स्थापना रिकामी जागा या कराराअंतर्गत स्थापन करण्यात आलेली आहे किंवा या कराराअंतर्गत करण्यात आलेली आहे. तर आता जागतिक व्यापार संघटना म्हणजेच डब्ल्यू टी ओ, या डब्ल्यू टी ओ ची स्थापना करण्यात आली आपल्याकडे आणि नुकतंच या डब्ल्यू टी ओ ला तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. तीस वर्ष पूर्ण झाल्या कारणाने ही संघटना सध्या चर्चेमध्ये आहे. W T O World Trade Organization, जागतिक व्यापार संघटना. तर ही जागतिक व्यापार संघटना स्थापन करण्याचा जे करार जो आहे तर तो मराकेश करार होता. या मराकेश कराराअंतर्गत आपण ही स्थापन केलेली आहे. मराकेश करार हा तो करार होता ज्या अंतर्गत ही संघटना स्थापन करण्यात आली. बरेचदा आपल्याला कन्फ्युज होतो उरुग्वे करार, उरुग्वे करार नाही आहे तर राऊंड आहे, उरुग्वे राऊंड. यामध्ये काय झालं की महत्वाचं म्हणजे या अगोदर पार्श्वभूमी आपण बघितली पाहिजे. या डब्ल्यू टी ओ ची पार्श्वभूमी काय आहे? या डब्ल्यू टी ओ ची पार्श्वभूमी आहे GATT, General Agreement on Trade and Tariff. ही संघटना आपल्याकडे होती पूर्वी, ज्या संघटनेची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालीच करण्यात आलेली होती. जी संघटना व्यापाराशी संबंधित होती, व्यापार सुलभीकरण करणे, व्यापार सुलभीकरण करण्याच्या उद्देशाने या संघटनेची स्थापना करण्यात आली होती. कारण आपल्याला माहिती आहे की जगामध्ये दुसरं महायुद्ध झालं आणि या दुसऱ्या महायुद्धामुळे ही मुळात व्यापारातूनच उद्भवलेलं ते दुसरं महायुद्ध होतं किंवा कॉर्डिनेशन कुठे आपल्याकडे नव्हतं, त्याच्यामुळे आपल्याकडे एक युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन स्थापन झाली आणि त्यानंतर व्यापारामध्ये परत भांडण नको नको व्हायला या अनुषंगानं गॅट सारख्या संघटना पुढे आपल्याला आलेल्या दिसून येतात.
ही अशा प्रकारे एक आंतरराष्ट्रीय स्तरावरची संघटना स्थापन झाली आणि यातूनच नंतर जे काही महत्त्वाचे काही त्यामध्ये पुढे आपण जर बघितले एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये बरेच राष्ट्र स्वतंत्र होत गेले आणि स्वतंत्र होत जात जात स्वतःचं अस्तित्व त्या ठिकाणी निर्माण व्हायला लागलं आणि व्यापाराच्या तशा तशा समस्या निर्माण व्हायला लागल्या आणि प्रत्येक राष्ट्रांच्या आपापल्या समस्या पुढे यायला लागल्या. या समस्या दूर करण्यासाठी म्हणूनच आपल्याला काही उरुग्वे राऊंड झालेले दिसून येतात, ज्यामध्ये या उरुग्वे राऊंडमध्ये काही एकमत झालेलं दिसून येतं. या राऊंड्स म्हणजे वेगवेगळ्या मीटिंग्स होत होत्या मंत्र्यांच्या, त्या मंत्र्यांच्या मीटिंगमध्ये या ठिकाणी आपल्याला दिसून येतं या राऊंडमध्ये एक करार केला गेला, तो होता मराकेश करार. आणि या मराकेश करारामध्ये सर्व राष्ट्रांचं एकमत झालं, त्यांनी सिग्नेचर केली, सही केली त्याच्यावरती. आणि यातूनच मग नंतर आपल्याला दिसून येते एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी या संघटनेची स्थापना झाली आपल्या डब्ल्यू टी ओची. मग यातूनच आपल्याला दिसून येतं उरुग गॅट करारामधून आलेली संघटना म्हणजे आपल्याकडे डब्ल्यू टी ओ आहे. ही डब्ल्यू टी ओ संघटना आपल्यासाठी महत्त्वाची आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे गॅट करार जो होता तो गॅट करार आपल्याला दिसून येतो की तीस ऑक्टोबर तीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस साली यापैकी काही तेवीस चोवीस राष्ट्रांनी वगैरे यामध्ये सही केली. या दिवशी या दिवशी काही तेवीस राष्ट्र वगैरे एकत्रित आले आणि त्यांनी त्या ठिकाणी सही करून एकत्रित एकमत झालं त्यांचं आणि संघटना आज सगळ्या जगामध्ये संपूर्ण जगात पोहोचलेली आहे. दोनशे पैकी एकशे तेवीस राष्ट्रांमध्ये वगैरे ती एकशे चौऱ्याण्णव राष्ट्रांपर्यंत वगैरे जाऊन पोहोचलेली संघटना महत्त्वपूर्ण संघटना आहे. त्यामुळे आपल्याला हे महत्त्वाचं म्हणते सध्या चर्चेमध्ये आहे, कारण तिला तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत एक जानेवारी रोजी, एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तीस वर्ष पूर्ण झाले. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपण बघूयात. पुढचा तिसावा प्रश्न आहे, विदेशी गुंतवणुकीचा एफ डी I राज्यानुसार योग्य क्रम लावा. जानेवारी दोन हजार पंचवीसचा आपल्याला योग्य क्रम या ठिकाणी लावायला सांगण्यात आलेला आहे. बघूया की कोणत्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त एफ डी आयची गुंतवणूक झालेली आहे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट किंवा विदेशी गुंतवणूक. तर या ठिकाणी आपण जर बघितलं या वर्षामध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यापर्यंतचा यामध्ये डेटा होता, सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा डेटा होता आणि तो पब्लिश झाला जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस ला. तिथपर्यंत म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामधला काही डेटा सप्टेंबर महिन्यापर्यंतचा या ठिकाणी विचारलेला आहे. या सप्टेंबर महिन्यापर्यंत कोणत्या राज्यांमध्ये सगळ्यात जास्त एफ डी I आलेला आहे, तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त एफ डी I आलेला आहे. एक नंबरला महाराष्ट्र, त्यानंतर दोन नंबरला कर्नाटक, तीन नंबरला गुजरात, तर चार नंबरला तामिळनाडू आपल्याकडे आहेत. असे हे राज्य आहेत. यापैकी महत्त्वाचं म्हणजे याही मधात दिल्ली एक केंद्रशासित प्रदेश आहे की ज्याचा तिसरा क्रमांक आहे, ते सुद्धा आपण बघूयात एक एक करून. तर यामध्ये क्रम जर बघितला आपण तर या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल अ, ब, क आणि ड. ऑप्शन नंबर एक हे आपलं योग्य उत्तर या ठिकाणी आहे. महाराष्ट्राच्या बाबत बघूया. महाराष्ट्रात एक लाख तेरा हजार दोनशे सव्वीस कोटी रुपये आपल्याकडे आलेले आहेत.
महाराष्ट्रामध्ये एकूण एफ डी I किती आलाय टोटल, तर आपल्याकडे एकतीस टक्के इतका एफ डी I आलेला आहे महाराष्ट्रामध्ये. एकतीस टक्के जो एफ डी I तो महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. त्यानंतर कर्नाटक, कर्नाटकमध्ये एकूण एकवीस टक्के इतका एफ डी I जो आहे तो हा कर्नाटकमध्ये आलेला आहे. त्यानंतर आपल्याकडे आलेला आहे गुजरातमध्ये अठरा टक्के एफ डी I, गुजरातमध्ये अठरा टक्के एफ डी I आलेला आहे, एकूण गुजरातमध्ये अठरा टक्के एफ डी I. तर त्यानंतर दिल्लीमध्ये आलेला आहे तेरा टक्के एफ डी I, दिल्लीमध्ये तेरा टक्के एफ डी I आणि त्यानंतर आहे तामिळनाडू, त्यानंतर येतो तामिळनाडूचा क्रमांक. म्हणजे अशा रीतीने जर बघितलं दिल्ली आपल्याला कुठे दिलेलं नाही, म्हणजे यामध्ये आपल्याला दिल्ली सुद्धा म्हणता येईल, ज्यामध्ये तेरा टक्के एकूण एफ डी I आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये एकतीस टक्के आपण बघितलं तर अशामध्ये सगळ्यात जास्त एफ डी I हा महाराष्ट्रामध्ये आलेला आहे सध्या, कारण महाराष्ट्र मध्यंतरी आपण बघितलं तर मागे पडलेला होता, त्यामध्ये गुजरात पहिल्या क्रमांकाला वगैरे गेलेला होता. त्यामुळे आता सध्या जो बघितला आपण तर महाराष्ट्र पहिल्या क्रमांकाला आहे एफ डी आयमध्ये या नवीन डेटाच्या नुसार. त्यामध्ये सध्या जर बघितलं आपण तर वन ट्रिलियन डॉलर इतकी गुंतवणूक आपल्या जग देशामध्ये झालेली आहे आतापर्यंत, यामध्ये सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर आपण संयुक्त पूर्व परीक्षा मुख्य परीक्षेची जर तयारी करत असाल तर आपल्यासाठी महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं असतं पी वाय क्यू, मागील प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, जे की vidarbh ias अकॅडमीच्या वतीने एक बॅच लॉन्च करण्यात आली आहे जी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यामध्ये कंबाईन गट ब आणि गट क या सर्व परीक्षांचे सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण घेण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस पर्यंतचे पूर्व आणि मुख्य हे सर्व प्रश्नपत्रिका या ठिकाणी विश्लेषण स्वरूपात घेण्यात आलेलं आहे. आणि एका छताखाली आपल्याला दिसून येते या ठिकाणी, यामध्ये राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, इतिहास, बुद्धिमत्ता, भूगोल, विज्ञान, गणित हे सगळे विषय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत, जे आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरणार आहेत. तर नक्की आपल्याला ही बॅच परचेस करून या याच्यामध्ये टार्गेट जे आपली पाच जून वगैरे जी असेल त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आपण म्हणतो की नुकतीच होणारी कंबाईन गट क आणि मुख्य परीक्षा त्यासाठी सुद्धा आपल्याला हे उपयुक्त असणार आहेत. ऑनलाईन बॅच आपल्यासाठी उपलब्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. महत्त्वाचा म्हणजे या ठिकाणी ग्रोथ जर बघितलं आपण तर इंडियाचं एफ डी आयचं जर बघितलं आपण, नुकतंच बघितलं की महाराष्ट्रामध्ये एकतीस टक्के इतका एफ डी आलेला आहे. त्यानंतर कर्नाटकामध्ये एकवीस टक्के इतका एफ डी आलेला आहे. फ्लो जर बघितलं आपण तर थोडं आपल्याला लक्षात येईल की कसं कसं एफ डी I येतो आहे. तर याच्यामध्ये सव्वीस टक्के इतका इन्क्रीज झालेला आहे सध्या दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये सव्वीस टक्क्याचा वाढ याच्यामध्ये एफ डी आयमध्ये आपल्याला दिसून येते. त्यामध्ये आपण दोन हजार तेवीस चोवीसचं जर बघितलं टॉप कंट्रीज म्हणजे ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे भारतामध्ये एफ डी आयची, तर त्याच्यामध्ये सिंगापूरने सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट केलेली आहे दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये. त्यानंतर मॉरिशस, मॉरिशसने त्या ठिकाणी सेवन बिलियन वगैरे एट बिलियनच्या अप्रॉक्स वगैरे त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तर सिंगापूरने अकरा बिलियन पॉईंट अकरा पॉईंट सेव्हन्टी सेवन बिलियनपर्यंत त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तिसऱ्या नंबरला आपल्याकडे युएस, जो की सध्या फारच चर्चेत आहे, त्यामुळे युएसच्या बद्दल लक्षात ठेवा, तो तिसऱ्या क्रमांकाला आहे. आगामी काळामध्ये त्याचा आता सांगता येणार नाही, तो कमी करतो की जास्त करतो, कमीच करणार, कारण की धोरण ट्रम्प यांचं तसं आहे. त्यानंतर नेदरलँड आपल्याकडे आहे. नेदरलँडचं जो इन्व्हेस्टमेंट आहे तर ती अगदी थोडी याच्यापेक्षा युएसपेक्षा थोडी कमी आहे, चार पॉईंट त्र्याण्णव बिलियन वगैरे डॉलर इतकी आहे. त्यानंतर जपान, जपानची आहे आपल्याकडे तीन पॉईंट सतरा बिलियन डॉलर. त्यानंतर आहे युएई, युएईची आहे दोन पॉईंट नव्वद बिलियन डॉलर. त्यानंतर आहे युके, युके आहे one point twenty billion dollar. त्यानंतर सायप्रस म्हणजे आपल्याकडे एकशे आठ मिलियन म्हणता येईल. त्यानंतर जर्मनीची पाचशे पाच मिलियन. त्यानंतर आपल्याकडे इंड आईसलँड दिसतो, त्यामध्ये तीनशे बेचाळीस. इतके टॉप टेन कंट्रीज आहेत ज्यांकी ज्यांनी आपल्या इंडियामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. सध्या आता आपल्याला युएस जर बघितलं तर या ठिकाणी काही डायरेक्शन चेंज करणं आवश्यक असेल. आगामी काळामध्ये जपान, युएई वगैरे हे आपल्याकडे जास्त इन्व्हेस्टमेंट करणारे देश ठरतील असा एक आशा आपल्याला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे चौथा, भारत पोल पोर्टल पुढीलपैकी कशाशी संबंधित आहे? आता याच्या नावामध्ये आपल्याला थोडं दिसून येतं भारत पोल. भारत पोल नावाचं जे पोर्टल आहे याचं नुकतंच लॉन्च करण्यात आलं गृह मंत्रालयातर्फे. गृहमंत्र्यांनी याची सुरुवात केलेली आहे, उद्घाटन केलेलं आहे गृहमंत्री यांनी. तर यामध्ये भारत पोल गृहमंत्र्यांनी जर उद्घाटन केलेलं आहे तर हे कशाशी संबंधित आहे? फरार आरोपी शोधण्याशी संबंधित आहे. आपल्याला एक वाटू शकतं भारत पोल म्हटलं तर कुठेतरी मतदानाचं प्रमाण वाढवण्यासाठी आहे का, तर नाही, हे मतदानाचं प्रमाण वाढवण्यासाठी नाही, तर भारत म्हणजे जे काही फरार आरोपी असेल त्यांना शोधण्यासाठी जे आहे. म्हणजे आपल्याकडे जे इंटरपोल आहे, इंटरपोल जे आहे या इंटरपोलचे या संघटनेचं या ठिकाणी आपल्याला कॉर्डिनेशन साधण्यासाठी म्हणून ही संघटना स्थापन करण्यात आलेली आहे. अशा प्रकारची संघटना आहे जी आपल्याला संघटना म्हणण्यापेक्षा एक पोर्टल आहे जे की आपल्याला महत्त्वपूर्ण ठरणार आहे इंटरपोल आणि भारताच्या सीबीआयला या ठिकाणी कॉर्डिनेशन करण्यासाठी. सीबीआय सीबीआय तर्फे सुरू करण्यात आलेले एक पोर्टल आपल्याकडे सुरू करण्यात आलेलं आहे किंवा लॉन्च करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. यानंतरचा प्रश्न आहे पाचवा, ब्रिक्स संघटनेचा रिकामी जागा हा देश दहावा सदस्य ठरलेला आहे. सध्या ब्रिक्सचे आपल्याकडे दहा एकूण सदस्य आहेत ब्रिक्समध्ये. ब्रिक्स जी संघटना आपण दोन हजार नऊ साली स्थापन केलेली होती आणि दोन हजार नऊ ला फक्त चार देश होते, आता त्यामध्ये नंतर दोन हजार दहा ला एकूण दहा देश झाले साऊथ आफ्रिकेला पकडून. त्यानंतर आता दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार तेवीस मध्ये दहा देश एकूण झालेले आहेत, एकूण दहा देश ठरलेले आहेत. त्यापैकी पाच देश कोणकोणते आहेत ते आपल्याला महत्वाचं आहे की नंतर वाढलेले कोण आहेत. त्यामध्ये इंडोनेशिया हा जो देश आहे तर हा दहावा देश ठरलेला आहे याच्यामध्ये दहावा. दोन हजार तेवीसच्या साऊथ आफ्रिकेला झालेल्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी या पाच देशांना मान्यता देण्यात आलेली. त्यामध्ये कोण कोण आहेत तर एक महत्वाचं आहे, त्यामध्ये आहे इजिप्त, इजिप्त, त्यानंतर आपल्याकडे इराण, इराण, त्यानंतर आपल्याकडे इंडोनेशिया, इंडोनेशिया, त्यानंतर आपल्याकडे युएई, युएई, त्यानंतर आपल्याकडे युएई, त्यानंतर इंड इंडोनेशिया, इराण आणि यासोबतच आपल्याकडे आहे त्यामध्ये इथोपिया, इथोपिया. आता हे पाच देश जे आहेत ते नुकतेच आता या संघटनेमध्ये सामील झालेले आहेत. यापैकी जो अर्जेंटिना होता हा अर्जेंटिना सुद्धा येणार होता, परंतु इथे नवीन सरकार आल्या कारणाने इथल्या जे काही राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांनी या ठिकाणी येण्यास नकार दिलेला आहे, त्यामुळे अर्जेंटिना आता येणार नाही. तर आपल्यासोबत पाच सातच दहाच देश एकूण टोटल यामध्ये असणार आहेत. इजिप्त, इराण, युएई, इंडोनेशिया आणि इथोपिया हे काही पाच देश आपल्याकडे आहे. एकूण दहा देश या ठिकाणी या संघटनेमध्ये सध्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. सहावा प्रश्न आहे, अठरावा प्रवासी भारतीय दिन अधिवेशन दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं? ते नुकतंच जे आहे तर आपल्याला ओडिशामध्ये आयोजित करण्यात आलेलं हे अधिवेशन होतं. त्यामुळे आपल्याला एक म्हणता येईल की या ठिकाणी ऑप्शन्स जर बघितले आपण तर एकही ऑप्शन आपल्याला या ठिकाणी नाही, वरीलपैकी एकही नाही, कारण कर्नाटक नाही आणि मध्य प्रदेश नाही, तर ओडिशा, ओडिशा, ओडिशामध्ये भुवनेश्वर या ठिकाणी भुवनेश्वर या ठिकाणी प्रवासी भारतीय दिन साजरा केला होता. प्रवासी भारतीय दिन आपल्याला माहिती आहे की नऊ तारीख नऊ जानेवारी दोन हजार एकोणीसशे चौदा साली महात्मा गांधी भारतामध्ये आले होते, त्यानिमित्तानेच भारतामध्ये आता आपण प्रवासी भारतीय दिन दरवर्षी साजरा करत असतो. तर हे या वर्षीचा जो अठरावा जो प्रवासी भारतीय अधिवेशन आहे ते अधिवेशन दोन हजार पंचवीसचं आपण ओडिशा या ठिकाणी साजरं केलेलं आहे. हे या ठिकाणी महत्त्वाचं असेल. त्यानंतर जर बघितलं आपण याच्यामध्ये आठ ते दहा जानेवारीपर्यंत केलेलं होतं, आठ ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान हे अधिवेशन या ठिकाणी पार पडलेलं आहे. त्यामध्ये टोबॅगोचे प्रजासत्ताकाचे राष्ट्र प्रमुख पाहुणे होते आपल्याकडे राष्ट्राध्यक्ष, प्रमुख पाहुणे टोबॅगो, टोबॅगोचे राष्ट्राध्यक्ष, टोबॅगोचे राष्ट्राध्यक्ष या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याकडे आलेले होते. हे एक यामध्ये महत्त्वाचं असेल. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे यामध्ये सतरावा जो आहे तो आपण एम पी मध्ये झालेला होता. सतरावा सतरावा जो अधिवेशन आहे ते एम पी मध्ये झालेलं होतं. त्यानंतर आपल्याकडे एक दोन हजार एकवीसचं आभासी झालेलं होतं. दोन हजार एकवीस दोन हजार एकवीसचं जे अधिवेशन आहे ते आभासी झालेलं होतं, कारण या ठिकाणी कोविडच्या कारणाने ते आभासी आपल्याला घ्यावं लागलं, व्हर्च्युअल घ्यावं लागलं होतं, ते अधिवेशन आपण पार पडलेलं होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. सातवा प्रश्न आहे, झेड मोड बोगदा सोनमार्ग पुढीलपैकी कोणत्या राष्ट्रीय महामार्गावरती आहे? सध्या आता नुकताच चर्चेत असलेला मार्ग म्हणजे झेड मोड बोगदा सोनमार्ग. हा सोनमार्ग चर्चेत असण्याचं कारण असं की या ठिकाणी हा बोगदा नुकताच याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि हा कोणत्या मार्गावरती आहे तर नॅशनल हायवे नंबर वन, म्हणजे जो की लेह लेहपासून निघतो तर तिकडे कारगिलपर्यंत वगैरे या, या ठिकाणी काश्मीरपर्यंत वगैरे तो जातो. असा एक मार्ग आहे national highway number one. National highway number one वरती तो सध्या अस्तित्वात आहे. तर याची लांबी जर बघितली आपण तर एकूण सहा किलोमीटर याची लांबी आहे. लांबी सहा किलोमीटर इतकी त्याची लांबी आहे. तर एकूण वेळ जो आहे तर याच्यामध्ये लागतो, याच्यातून जायला वेळ पंधरा मिनिटं वगैरे लागतात, पंधरा मिनिटं याच्यातून जायला लागतात. जो की एक त्यामध्ये काही जर सीझनमध्ये जर बघितलं आपण बर्फाच्या सीझनमध्ये जाऊ शकत नव्हते किंवा रस्ते बंद व्हायचे, तर आता हा मार्ग वळवला गेलेला आहे आणि त्यामुळे आता वेळ वाचलेला आहे बऱ्याच लोकांचा. त्यामध्ये पंधरा मिनिटामध्ये आपल्याला हा रस्ता क्रॉस करता येणार आहे. याला झेड मोड म्हटलं जातं कारण हा झेड झिगझॅग वगैरे असा आहे, त्यामुळे झेड झेड मोड वगैरे त्याला असं म्हटलं जातं. हा नॅशनल हायवे नंबर एक वरती आहे. तर बघूया त्याच्या मॅपच्या संदर्भामध्ये. याचं उद्घाटन मोदी पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते तेरा जानेवारी दोन हजार पंधराला करण्यात आलेलं आहे. उद्घाटन तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेला आहे. उद्घाटक आहेत या ठिकाणी पंतप्रधान मोदी. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. मॅप बघूया थोडा, याच्यामध्ये लक्षात येईल आपल्याला की कारगिल कारगिल लेह वगैरे तिकडून सुरू झाला हा रस्ता की इकडे आपल्याला दिसून येतो. या ठिकाणी हा मॅप बघणं आवश्यक असेल. लेह लेहवरून तो निघाला की असा कारगिलला येतो, कारगिलवरून मग इथे मधात आपल्याला दिसतो श्रीनगरपर्यंत तो येतो. तर याच्यामध्ये आपल्याला दिसतं की या कारगिलवरून निघाला तो की इकडे द्रास वगैरे आहे किंवा द्रास वगैरे क्रॉस केलं की इकडे आपल्याला पुढे दिसून येतो या ठिकाणी हा सोनमार्ग, सोनमार्ग जो आहे सोनमार्ग त्याला म्हणतात झेड, त्याला झेड यालाच तर सोनमार्ग या ठिकाणी आपल्याला दिसून येतो जो झेड सारखा आहे. तर या ठिकाणी हा आपल्याला दिसून येतो अशा प्रकारे. आणि हा जो रस्ता असा जात होता तो आता टर्न करण्यात आलेला असा, आता बोगदा बनवण्यात आलेला आहे. ते एक या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि सहा पॉईंट पाच किलोमीटर याची लांबी आहे. झेड मोर मोह त्याला असं म्हणतात, झेड मोर म्हणजेच मोड असं त्याला म्हटलं जातं. हा एक तो रस्ता आहे झेड मोड, जो की बोगदा आहे, जो ज्याच्यामध्ये टनेल त्याला आपण म्हणतो, जो त्या ठिकाणी गेलेला आहे. हा मॅप आहे, याच्यामध्ये आपल्याला जम्मू काश्मीर दिसतं, जम्मू काश्मीरवरून असा असा तो जातो आहे. या ठिकाणी एवढ्या भागामध्ये तो आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. त्यानंतरचा पुढचा आठवा प्रश्न आहे, सेंद्रिय मत्स्य व्यवसाय क्लस्टर उभारणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर याच्यामध्ये सेंद्रिय क्लस्टर मत्स्य व्यवसाय क्लस्टर उभारणारे जे पहिले राज्य आहे तर ते या ठिकाणी सिक्कीम आहे. सिक्कीममध्ये अशा प्रकारे उद्घाटन करण्यात आलेलं आहे किंवा सुरू करण्यात आलेलं आहे, कारण आपल्याकडे मत्स्य व्यवसाय योजना सुरू करण्यात आली होती जी दोन हजार एकोणीसला एकोणीसच्या बजेटमध्ये सांगण्यात आलेली होती आणि त्याचाच पुढे आपल्याला एक हे दिसत आहे एक्सटेन्शन, त्याच्यामध्ये सिक्कीमने सुरू केलेलं आहे सेंद्रिय मत्स्य व्यवसाय क्लस्टर, हे सगळ्यात पहिले उभारणारं राज्य आहे सिक्कीम. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे नववा, खालीलपैकी योग धोरण स्वीकारणारे पहिले राज्य कोणते? योग धोरण स्वीकारणारं राज्य यापैकी कोण असणार? उत्तर प्रदेश, उत्तराखंड, ओडिशा, गुजरात. यापैकी आहे उत्तराखंड. उत्तराखंड या राज्याने पहिलं योग धोरण सुरू केलेलं आहे, कारण आपल्याला दिसतो की हिमालयाच्या भागामध्येच योगाला जास्त महत्त्व दिलं जात आहे. त्याच्यामुळे लॉजिकली जर बघितलं आपण तर उत्तराखंड हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी योग धोरण स्वीकारलेलं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे आपल्याकडे, विमा सखी योजना खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? विमा सखी योजना नुकतीच सुरू केलेली आहे, ती सुरू करणारं राज्य म्हणजे गोवा आहे. गोवा या राज्याने महिलांना प्रशिक्षण देण्यासाठी म्हणून या ठिकाणी अशा प्रकारे एक विमा सखी योजना सुरू केलेली आहे. या माध्यमातून काय होईल की विमा विमा क्षेत्रात यांना प्रशिक्षण दिलं जाईल, प्रशिक्षण दिलं जाईल. कोणाला देणार तर महिलांना. महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना व्यावसायिक बनवलं जाईल या ठिकाणी विमा इन्शुरन्ससाठी, आणि इन्शुरन्स प्रमोट केलं जाईल काढण्यासाठी लोकांना या माध्यमातून आपल्याला एक दिसून येतं. तर हे प्रशिक्षण फ्री ऑफ कॉस्ट दिलं जाईल विमा सखी योजनेच्या अंतर्गत आणि ते सुरू करणारं राज्य म्हणजेच गोवा आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे अकरावा, नुकत्याच चर्चेत असलेले काग्यात नृत्य महोत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात येते? तर अशा प्रकारचं नुकतंच आयोजित करण्यात आलेलं जे काग्यात महोत्सव आहे, नृत्य महोत्सव आहे तो, तर ते सुरू आयोजित करणारं राज्य म्हणजेच आपल्याकडे सिक्कीम वगैरे आहे. सिक्कीमनीच अशा प्रकारे एक काग्यात महोत्सव आयोजित केलेला होता. त्यानंतरचा बघितलं आपण तर ग्रीन बुक आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नक्कीच एक त्यामध्ये बघा द्विमासिक आहे ते, ते आपल्याला नक्की उपयुक्त ठरणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे आपल्याकडे बारावा, जनरेशन बीटामध्ये जन्मणारा पहिला बालक भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात जन्माला आलेला आहे? तर तो जनरेशन बीटा जे की दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये जन्माला येणारे सर्व जे मुलं असतील, बालक असतील, तर ते दोन हजार पंचवीस पासून पुढे जन्माला येणारे ते सगळे जनरेशन बीटा असणार आहे. ते बघूया आपण त्याच्याबद्दल काय काय. तर जानेवारी एक जानेवारी रोजी जन्मलेला पहिला बालक कोणत्या राज्यामध्ये जन्माला आला? तर तो मिझोरम राज्यामध्ये जन्माला आला भारतामध्ये. हे एक महत्वाचं आहे. मिझोरम राज्यामध्ये पहिलं बालक आपला हा जनरेशन बीटा मधला जन्माला आलेला आहे. तर बघूया काय काय त्याच्या संदर्भात फार मजेशीर एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. जे आपल्याला या ठिकाणी बिल्डर जे दिसतात, बिल्डर जे कोण आहेत या जनरेशन मधले जे जन्मलेले लोक असतील एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत, एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत जन्मलेल्या लोकांना बिल्डर म्हटलं जातं. एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत जन्मलेले लोक बिल्डर असतील, ज्यांचं आयुष्य किंवा ज्यांचं वय जे आहे तर ते ऐंशी वर्ष असणार आहे आहे. त्यानंतर बूमर्स, बूमर्स कोणाला म्हटलं जातं? जे शेहेचाळीस ते चौसष्ट वर्षापर्यंत जन्मलेले लोक असतील त्यांना बूमर्स म्हटलं जातं. त्यांचं वय सध्या आहे एकसष्ट ते एकोणऐंशीच्या दरम्यानपर्यंत ते आहेत. मग त्याच्यामध्ये जनरेशन एक्स, जनरेशन एक्स कोणाला म्हटलं जातं? तर त्याच्यामध्ये पासष्ट ते एकोणऐंशी पर्यंत असलेले लोक, ज्यामध्ये शेहेचाळीस ते साठ वर्षापर्यंत साधारण MPSC करणारे इथून शेवटचे आता ते एजबार झालेले असतील, कदाचित एजबार झालेले लोक असतील जे एक्स आहेत जे MPSC मधून. त्यानंतर जनरेशन वाय, जनरेशन वाय वाले जे लोक आहेत तर ते या ठिकाणी ऐंशी ते चौऱ्याण्णव पर्यंत जन्मणारे लोक आहेत जनरेशन वाय मधले, जे की एकतीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंतचे आहेत सध्या. त्याच्यानंतर जनरेशन झेड आहे आपल्याकडे. जनरेशन झेड मध्ये जन्मणारे लोक पंच्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंतचे, हे सगळे जनरेशन झेड मध्ये जन्मणारे लोक आहेत आणि यांना वय जो आहे त्यांचं तर सोळा ते तीस वर्षापर्यंत त्यांचं वय सध्या आहे. त्यानंतर जनरेशन अल्फा होती जी नुकतीच संपली दोन हजार चोवीसला, ज्यांची वय जर बघितलं आपण दोन हजार दहा ते दोन हजार चोवीस पर्यंत जन्मलेले लोक किंवा त्याच्यामध्ये त्यांचं वय आहे पंधरा किंवा त्याच्यापेक्षा कमी, पंधरा वाले लोक जे आहेत तर ते जनरेशन अल्फा म्हणून ओळखले जाईल. आता दोन हजार पंचवीस मध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला जन्मलेले जनरेशन बीटावाले सगळे लोक आहेत, ज्यांचं वय आता एक दिवस किंवा आता सध्या आता झालेले जे महिने असतील आपल्याला तेवढे तीन चार महिन्यापर्यंत झालेले लोक आहेत. ते आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल जनरेशनच्या बाबत एक प्रश्न या ठिकाणी फ्रेम होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला एक लक्षात या ठिकाणी ठेवलं पाहिजे. या ठिकाणी जनरेशनच्या बाबत जर बघितलं आपण तर सगळ्यात अगोदर जो उल्लेख केलेला आहे तर त्या ठिकाणी <clears throat> मार्क मॅक मॅकवी मॅककिडल यांनी याचा उल्लेख केलेला आहे. मॅककिडल मॅककिडल यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे सगळ्यात अगोदर. ते ऑस्ट्रेलियाचे आहेत, ऑस्ट्रेलियाच्या व्यक्तीने त्याचा उल्लेख केलेला आहे सगळ्यात अगोदर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. तेरावा प्रश्न आहे आपल्याकडे, भारतीय हवामानशास्त्र विभागाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या दिवशी करण्यात आलेली होती? यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं भारतीय हवामानशास्त्र विभाग जो आहे आपला तो पंधरा जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी स्थापन करण्यात आलेला होता. पंधरा जानेवारी अठराशे पंच्याहत्तर अठराशे पंच्याहत्तर पंधरा जानेवारी अठराशे पंच्याहत्तर या दिवशी नुकताच तो स्थापन करण्यात आला होता, त्यामुळे आपल्याला तो महत्त्वाचा म्हणावा लागेल. त्याला नुकतेच दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत, दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत दोन हजार पंचवीस मध्ये. दोन हजार पंचवीस म्हणजे याचा अर्थ पंधरा जानेवारी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्याला पूर्ण झालेले आहे दीडशे वर्ष. त्यामुळे सध्या चर्चेत आहे भारतीय हवामानशास्त्र विभाग. याची ब्रिटिशांच्या काळामध्ये ब्रिटिशांनी याची स्थापना केलेली होती आणि याची स्थापना जी आहे तर ती कोलकाता या ठिकाणी झालेली होती. कोलकाता या ठिकाणी त्याची स्थापना झालेली होती भारतीय हवामान. म्हणजे या ठिकाणी एक महत्त्वाचं आपल्याला म्हणता येईल की ब्रिटिशांचा किती मोठा दूरदृष्टिकोन होता की ते त्या ठिकाणी हवामानाला महत्त्व द्यायचे, कारण त्यांची सुद्धा कृषीवरती अर्थव्यवस्था डिपेंड होती. त्यामध्ये आपल्याला दिसून येतं की चाय बागान वगैरेच्या बाबत जर बघितलं आपण तर चहापत्तीच्या मळ्यांच्या बाबत सुद्धा त्यांना हवामानाचा अंदाज माहिती होणं आवश्यक होतं. ते याबाबत खूप कॉन्शियस होते, आपल्याला याच्यावरून लक्षात येऊ शकतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोण खालीलपैकी दोन राजधान्या नसलेले राज्य कोणते आहे? दोन राजधान्या नसलेले राज्य जर बघितलं आपण तर याच्यामध्ये पंजाब आहे की याचे दोन राजधान्या नाही. आता हा प्रश्न विचारण्याचं कारण असं की आसामने नुकतीच दोन राजधान्या बनवलेल्या आहेत आपल्या राज्याच्या. तर बघूया आपण त्याच्याबद्दल, यामध्ये कोणकोणते राज्य आहेत की ज्यांच्या स्वतःच्या दोन राजधान्या आहेत. हे सध्या चर्चेत असताना आपल्याला एक महत्त्वाचं म्हणजे ग्रीन बुकचाच हे एक पार्ट आहे, त्यामुळे किती सुंदर पद्धतीने या ठिकाणी डिस्क्राईब करून दिलेलं आहे, आपल्याला बघू शकतो आपण. त्यामध्ये आसाम आसामच्या मुख्यमंत्र्यांनी हिमंत बिस्वा जे आहेत तर त्यांनी नुकतीच जानेवारी सत्तावीस जानेवारीला घोषणा केलेली आहे की दिब्रुगड जी आहे तर ही दुसरी राजधानी असणार आहे आसामची, दुसरी राजधानी असणार आहे. तर त्याच्यामध्ये दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी घोषित केलेलं आहे. तर बघूया आसामची जी उन्हाळी राजधानी आहे तर ते दिसपूर आहे आणि हिवाळी राजधानी आता दिब्रुगड बनणार आहे, दुसरी राजधानी. मग महाराष्ट्र सुद्धा आपल्याला माहिती आहे की त्यामध्ये दोन राजधानी असलेलं, एक मुंबई आणि उपराजधानी म्हणजे नागपूर हे असलेलं महाराष्ट्र आपल्याकडे आहे. उत्तराखंड आहे, त्यानंतर अशाच प्रकारे दोन राजधानी असलेलं, एक गैरसेना त्याची राजधानी आहे तर ती उन्हाळी आहे आणि डेहराडून ही त्याची हिवाळी राजधानी आहे. त्यानंतर जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरचे जम्मू आणि श्रीनगर अशा दोन राजधान्या आहेत जम्मू काश्मीरच्या, पण महाराष्ट्राच्या तर अर्थात आपल्याला माहिती आहे. त्यानंतर लडाख, लडाखची लेह राजधानी आणि कारगिल राजधानी, म्हणजे एकमेव असं केंद्रशासित प्रदेश आहे की त्याच्या दोन राजधान्या आहेत. त्यानंतर हिमाचल प्रदेश, हिमाचल प्रदेशच्या दोन राजधान्या आहेत शिमला आणि धर्मशाळा, अशा प्रकारे दोन राजधान्या हिमाचल प्रदेशच्या सुद्धा दिसून येतात. तर या ठिकाणी महत्त्वाचं असेल कोणत्या राज्यांच्या दोन राजधान्या नाहीत तर ते आपण आहेत लक्षात ठेवा. या ठिकाणी आसाम, गुज-, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, महाराष्ट्र, लडाख आणि हिमाचल प्रदेश. यानंतर या ठिकाणी थांबूया मित्रांनो, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये ज्यामध्ये आपण आणखी जानेवारी महिन्यामधल्या घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच vidarbh ias academy च्या यूट्यूब चॅनलला जुळून राहा आणि या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब, लाईक करा आणि फॉलो, त्यामध्ये शेअर जरूर करा. तर या ठिकाणी थांबूया, भेटून आपल्या नेक्स्ट व्हिडिओला. Thank you, धन्यवाद.